नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी महत्त्वाची आनंदाची गुड न्यूज आलेली आहे. जो तुमच्या आठव्या हप्ते तुम्ही वाट बघत आहात त्या आठव्या हप्त्यावर राज्याचे अर्थमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आज चेकवर सही केलेली आहे. तीन हजार पाचशे कोटी रुपयाचा चेक आहे, त्यांनी महिला बालविकास खात्याकडे हस्तांतर केलेला आहे. त्यामुळे सोमवारपासून ज्या कुठल्या महिला असतील ज्या अनेक दिवसापासून वाट बघताय की आठवा हप्ता कधी जमा होणार, त्या महिलांच्या खात्यामध्ये आठवा हप्ता सोमवारपासून जमा होणार आहे. त्यामुळे लाडकीला गुड न्यूज आलेली आहे. हा व्हिडिओ सर्व महिलांनी सर्व महिलांपर्यंत नक्की शेअर करायचा आहे. चॅनल नवीन असताना अजून सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल पहिलं सबस्क्राईब करून द्या, त्याची बेल आयकॉन प्रेस करा आणि त्याचबरोबर एकदा व्हिडिओला लाईक करून द्या. महत्त्वाचं म्हणजे सातवा हप्ता अनेक महिलांच्या खात्यात जमा नाही झाला, त्या महिलांना सुद्धा पैसे येणार. ऑक्टोबरमधल्या खूप साऱ्या महिला आहेत ज्यांना एक रुपयाही नाही मिळाला किंवा फक्त पंधराशेच रुपये मिळाले होते, त्या महिलांना मागचे जे काय बॅकलॉग पैसे असतील ते सगळे पैसे त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. चेक जो आहे तो अर्थ खात्याने महिला व बालविकास खात्याकडे दिलेला आहे. त्यामुळे महिला व बालविकास खात्या मंत्री आहेत आदिती तटकरे, त्या बँकेमध्ये सोमवारपासून ते वीस तारखेपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशाचं हस्तांतर करणार आहेत. त्यासोबत तुम्ही अपात्र झालात का ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे. जर तुम्ही अपात्र झाला असेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे अजिबात येणार नाहीये. चेक करायचं आहे. ज्यांनी ऑनलाईन फॉर्म भरला असेल त्यांनी ऑनलाईन वेबसाईटहून चेक करायचं आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लिंक आहे, त्या लिंकला क्लिक करायचे, तुमची लॉग इन करायचे आणि तिथं चेक करायचं आहे. त्यासोबत ज्या महिलांनी नारी शक्ती दूत ॲपहून फॉर्म भरला होता अशा महिलांना एस एम एस येतो आहे की तुम्ही अपात्र झालेला आहात तर तुम्हाला पैसे येणार नाहीत. लाडक्या बहिणीच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होणार आहे. त्यामुळे सगळीकडे लाडक्या बहिणीला आता जल्लोष झालेला आहे. काही महिलेला पंधराशे, काही महिलेला तीन हजार रुपये जमा होणार आहेत, काही महिलांना सहा हजार जमा होणार आहेत, काही महिलेला सहावा, सातवा आणि आठवा हप्ता तिन्ही सोबत मिळून चार हजार पाचशे रुपये जमा येणार आहेत. त्याचसोबत गॅसचे पैसे सुद्धा अनेक महिलांच्या खात्यात रोज जमा होत आहे. तुम्हाला गॅसचे पैसे जमा झालेत का? पाचशे झालेत, तीनशे झालेत की आठशे अठरा रुपये आलेत की सोळाशे अठरा आलेत की चोवीसशे अठरा आले, हे कमेंट करायचे, तुमचा जिल्हा सांगायचा आहे. त्याचसोबत तुम्हाला आठवा हप्ता येणार आहे सोमवारपासून, आल्यानंतर आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि तुम्हाला आत्तापर्यंत किती हप्ते मिळालेत, कुठला जिल्हा आहे त्याची सुद्धा कमेंट करायची. काही जिल्ह्यात अजूनही सातवा हप्त्याचं वाटप झालं नव्हतं, काही जिल्ह्यातल्या काही ठिकाणी तर तो सातवा आणि आठवा दोन्ही सोबत मिळणार आहे. त्यासोबत तुम्हाला जर एस एम एस आला असेल अपात्रता तर लक्षात ठेवायचं, तिथं तुमचं कारण सांगितलंय. संजय गांधी योजनावाल्या ज्या महिला असतील त्या सगळ्या अपात्र केल्यात, त्यांना संजय गांधीचे पैसे मिळतील. नमो शेतकरीवाल्या महिला असतील आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदे नमो शेतकरी आणि पी एम किसान मोदी सरकार या दोघांची मिळून तुम्हाला वर्षाला बारा हजार येत असतील तर लाडक्या बहिणीला आठवा हप्ता फक्त पाचशेच रुपये जमा होणार आहे. लक्षात ठेवायचं सगळ्या लाडकींनी. त्यासोबत हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करायचा आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटच्या माध्यमातून मांडायचे. आजच त्या ठिकाणी अजितदादा पवार राज्याचे अर्थमंत्री परतूर मंठा इथे बोलत असताना त्यांनी सांगितलंय की अर्थ खात्याकडून तीन हजार पाचशे कोटी रुपयाचा जो चेक आहे त्या चेकवर मी सही करून आलेलो आहे आणि तो चेक महिला बालविकास खात्याकडे दिला आहे. तर त्याच्या मंत्री ज्या आहेत आदिताई तटकरे, त्यांच्याकडे काम आहे. हे पैसे सोमवारपासून ते वीस तारखेपर्यंत ज्या लाडक्या बहिणीला गरज आहे, ज्या खरंच गरजू आहे, ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे आणि केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, अशाच महिलांच्या खात्यात पैसे येणार आहेत. त्यामुळे सगळीकडे लाडक्या बहिणीला आनंद. त्यासोबत जे काही साडी वाटपाचा कार्यक्रम तो सुद्धा होणार आहे, पण पात्र महिलांनाच. ज्या महिलांना गॅसचे अजून पैसे आले नसतील तर त्यांनी चेक करायचे. त्या अटी शर्तीमध्ये तुम्ही जर बसत असाल तरच तुम्हाला पैसे येणार आहे, अन्यथा तुम्हाला पैसे येणार नाही. ज्या महिलांना ऑक्टोबरमध्ये एस एम एस आला होता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी तुम्ही पात्र झालेला आहात, त्या महिलेने कमेंट करायची की तुम्हाला पैसे आलेत का, कारण त्या महिलेला कंटिन्यू पैसे येणं सुरू आहे. चोवीसशे नव्वद रुपये नाही पण चोवीसशे तीस रुपयेच्या आतमध्ये चोवीसशे अठरा रुपये, चोवीसशे वीस रुपये, चोवीसशे आठ रुपये अशा प्रकारे अनेक महिलांच्या खात्यात पैसे झाले. आणि मोठा बदल हा झाला की ज्या महिलांच्या नावावर फोर व्हीलर आहे किंवा ज्या महिलांच्या सदस्याच्या घरच्या नावावर फोर व्हीलर आहे त्या महिलांना इथून पुढे पैसे येणार नाही. तुमची पडताळणी झाली का? कारण पडताळणी प्रक्रिया मोठ्या याच प्र महिनाभरात पूर्ण प्रक्रिया होणार आहे. अंगणवाडी सेविकेकडे एक काम दिलेलं आहे, त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी जी बहीण आहे या बहिणीला गुड न्यूज आहे. आठवा हप्ता तुमचा जमा होणार आहे सोमवारपासून. आज शनिवार आहे, उद्या सुट्टीचा दिवस असल्यामुळे तुमच्या खात्यात ते पैसे येणार नाहीयेत. आणि तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह नसेल तर चेक करायचे. ज्या महिलांचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे अशाच महिलांच्या खात्यात राहिलेले पैसे जमा होणार आहे. खूप महत्त्वाची आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, सर्व महिलांनी तो चेक करायचा, जॉईन करायचा. महत्त्वाचे जे अपडेट असाल आपण त्या ठिकाणी तुम्हाला पाठवतो. ठीक आहे, थांबतोय. अजून काय असतील तुमचे प्रश्न तर कमेंटच्या माध्यमातून मांडा, सगळ्या कमेंटला त्या ठिकाणी उत्तर दिले जातील. आणि लाडकीला खुशखबर, उद्या सोमवारपासून सगळ्या लाडकीच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. ठीक आहे, थांबतोय.